हे बघा इकडं सगळं भांडी धुवून पुसून ठेवली ती, घर सगळं धुवून झाले. हे बघा इकडं सगळा पसारा व्यवस्थित लावून ठेवलाय. अशा पद्धतीनं सगळी भांडी पुसून पसारा धुवून झालाय. नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड आफ्टरनून. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याचं चहा सॉरी आपले जेवण बिवण झालं असेल. माझं बी जेवण झालंय. <clears throat> आताशी ऊन पडले, सकाळ धरणं पाऊस चालू होता आणि मी जरा ते गावातले पाहुणा वारला होता तिकडे सावडा गेलतो, सावडून आलो. ही थोडी इथली काही बांधून ठेवलेली कपडे त्याच्यात आहे ती नवी भांडी ठेवली ती आणि कपडे धुवून टाकली ती थोडी. म्हणले भांडे आणि काही भांडे पसारा काढलाय बाहेर, तर मी लागलोय भांडे धुवायला आता. आणि सगळं हो काही इकडलं साफसफाई करून काढलं, ही पुसून ठेवलं इथं. परत ही इथं जी भांडी होती ती सगळं पुसून इकडं पुसफट करून ठेवलं. ही भरण्या बिरण्या सगळं हे सगळं जाळ्या बिळ्या काढल्या किरसून हे सगळं पुसून करून ठेवले आणि धुवून काढले हे घर. म्हणलं आता भांडी ही करावी, दसरा काढायचा सगळं गॅस ही पुसून ठेवलंय, फडची धुवून काढली सगळी ही. हे बघा. आणि इकडे जे होतं हे सगळं जाळ्या बिळ्या सगळं काढून ह्याला काय सारवलं नाही कारण हे फुटलेलं घर आहे सगळं. इथलं पसारा सगळा काढलाय, फुटोर पस करून काढलंय. हे काही भरण्या बिरण्या सगळं धुवून पुसून स्वच्छ करून ठेवले आता. आणि इकडं बाहेर भांडी धुवायची ती ती भांडी धुवायची ती आता. आई नाही मग आईला नाही बी जायचे. भांडी धुवायला चालू आहे आता. काय काय थोडं धुणं कपडे धुले की थोडी थोडी राहिले ते अजून. म्हणलं हा टायमिंग तर काढावं धुवून. भरून ठेवलेली भांडी ती. घर पाडल्यावर ठेवली होती पिशवी सगळी भरून.
घाण झालेली नाही ती, नुसती निरम्याच्या पाणी ह्याला काही घासणी लावत नाही, नवीच आहे ती भांडी. हो का, पुन्हा बी आईला जायचं आणायला मुंबईला, खरं म्हणा आमच्या आईला तिकडं. आता आज ऊन पडलंय जरा, कपडे धुले असते पण आता दुपारनं वाळायचे नाही ते कपडे. मग म्हणलं भांडी धुवून घरात धुवून काढलंय आता. ते बी घर सगळं फुटलंय फाटलंय, पण सगळ्या जाळ्या पुसून घेतल्या, धुवून घेतलं. म्हणलं दुपारनं आता भांडी धुवून ऊन पडले, आता इथं जायचं म्हणलं की दररोज भांडी टाकावं लागते सगळे. वापरलेलं नाही ते, आता दसरा काढायचं म्हणल्यावर सगळंच निर्मळ करावं लागतं. पुन्हा मंदिर आहे माझ्याकडे, सगळं मंदिर धुवायचं आहे, ते देवाचं मंदिर आहे, सगळी पूजा बिजा माझ्याकडेच असते. निरम्याचं पाणी केलं ह्यात टाकतं, ह्यात काही लय घाण ह्याला काही घासणी लावत नाही, लय लय काही घाण झालेलं नाही ते.
निरम्याचं पाणी आधी केलं आणि चांगली चोळली का पाण्यातनं धुवून काढली की चांगली निघते ते. बहिणीनं कुकर दिलेला होता. भाऊ होता म्हणली डाळी शिजवायला लगेच शिजते ना म्हणली, ते करत वापरत नाही, पण आता कुठे मी वापरत नाही एकटा असल्यामुळे. तर तुमचा कुठवर आलाय दुसरा? आमचं झाला काय घर बारक, पसारा बारका, सगळं थोडं थोडंच आहे.
तर झाले ते सगळे भांडी धुवून घर पुसून काढले. आता ते खड्यातलं पाणी काढायचे बाथरूमच्या टाकीला प्लास्टर करायसाठी. तर तुम्हाला दाखवतो बघा. तर झाले सगळा पसारा धुवून. आता ते संडासच्या टाकीचं प्लास्टर करायचं, ते पाणी काढायचंय, कारण मला जायचंय म्हणून मी आज सगळं घर धुवून काढलं आणि पसारा घरातच धुवून ठेवला. अजून कपडे धुवायचे ते, पण नुसतं हे सामान एवढं धुवून काढले घर, हे घराचं काम झालं आता सगळं ओके. दम भरला. हे बघा ह्या संडासच्या टाकीतलं सगळं हे खालचं सगळं काढलंय पाणी, सगळं पुसून काढलं. ही प्लास्टर करायची ती म्हणला वाळवायची, या प्लास्टर व्हायचं नाही मग सगळंच काढलं हे स्वच्छ करून. खाली उतरलो, बादलीनं सगळं पाणी काढलं हे. हे बघा ते मला वाळू द्या म्हणजे प्लास्टर करायला येईल. ह्याच्यात आहेच थोडं पाणी अजून. इथं सगळं हो गाळा टाकलाय खाली. तर बसलोय मित्रांनो, चाललोय आता जरा बाहेर काम आहे म्हणून. तेल लावून काय नाही, नुसतं जेवण केलंय. ही घाण काढली, पसारा धुवून काढला. आता कपडे राहिले ते कपडे आता उद्या जर ऊन पडलं तर कपडे काढले धुवून. परत प- मंदिरात सजावट करावं लागते इथं ग- देवीला, आमच्या गल्लीला मंदिर आहे. तिकडं पण कपडे टाकले ते धुवून. हे बघ इकडं इकडं थोडी रोजची टाकले ती. अजून कपडे लई ती हातरा पंगराची धुवायची ती, माझी धुवायची ती. तर आहे का कोणी हाताखाली बादली उडी एक तांब्या लागायचा असला तरी आपल्यालाच उठून घ्यावं लागते. तर झालाय निम्मा अर्धा दसरा, म्हणजे भांडी आणि घर झाले. अजून कपडे हातरा पांघरायची तशीच आहे ती. आईला बी आणायला जायचं त्याच्यामुळेच लवकर काढलं. तर मग चला मग मित्रांनो, कोणाचा दसरा आ, का झालाय काढायचा कुठपर्यंत. आमचं पहिलं आज माळ असायचा दशमीला, पण आता मग द माळ झाल्यावर काढायचो. पण आमचं आज पहिलं माळ असायचं दशमीला, आमच्या आजोबाचं भाऊच्या वडिलाचं. पण ह्या वर्षी आम्हाला काही माळ घालायचं नाही. काका म्हणलं नाही माळ घालायचं वर्षश्राद्ध झाल्याशिवाय, परत तिथं काढून देणार ती कुठल्या तिथीला माळ घालायला लागतात ते.
त्याच्यामुळं मग म्हणलं साफसफाई करावी. दरवर्षी दसरा काढताना भाऊची लई मिठी असायची. दसरा काढ बाहेर यायचं म्हणलं की त्यांना लई कटाळा यायचा, इकडं तिकडं जा म्हणलं की घर सारवताना लई वैतागायचं. पण ह्या वर्षी सगळं आठवलं मला. आई बी नाही, भाऊ बी नाही. आईला जाणार आहे आणणार आहे नवरात्राच्या अगोदर, कारण आईला काय तिथं कर्म नाही आता न्यायला ये म्हणती. घर आहे तर झोपायला तर आम्ही मंदिरात झोपत जाईन. ते घर पण पडायला झालेलं आहे. आणि <clears throat> आता किती पण आहेत ना कोजागिरीपर्यंत पाऊस असतोय पंधरा पंधरा दिवस परत. या म्हणली बाबा मला न्यायला, म्हणलं बरं आहे ठीक आहे येतो मग. चला मित्रांनो, मग झाला अर्धा कसा दसरा बघितलाय तुम्ही, घर झाले भांडी झाले ती कसा वाटला, किती काम करावं लागते बघितलं का नाही? सगळी कामं करावं लागते ती घर धुण्यापासून. या वर्षी तरी पोताला तिथं सारवायचं नाही. चला मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.